नमस्कार. बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांच्या निधनाचे दुःख इंडस्ट्री तसेच चाहत्यांना अद्यापही पचवता आले नव्हते की इंडस्ट्रीमधून आणखी एक वाईट बातमी समोर आली आहे. एका दिग्गज कलाकाराचे निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध चित्रपट निर्माते सलीम अख्तर यांचे निधन झाल्याने चित्रपटसृष्टीला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक लोकप्रिय आणि संस्मरणीय चित्रपटांची निर्मिती केली होती. सलीम अख्तर यांनी आठ एप्रिल रोजी मुंबईत अखेरचा श्वास घेतला. मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात त्यांचे निधन झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून ते व्हेंटिलेटरवर होते. त्यांनी चोरो की बारात, कयामत, लोहा, बटवारा आणि फूल और काटे यांसारख्या गाजलेल्या चित्रपटांची निर्मिती केली होती. तर अशा दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.